मी शरदचंद्रजी पवारसाहेब यांच्या गटाचा परळी विधानसभेचा उमेदवार होतो आणि काल दोन दिवसापासून रणजित कासले यांचं पीएसआय यांचं स्टेटमेंट ऐकलं आणि मनाला प्रचंड मोठं दुःख झालं वेदना झाल्या की पोलीस प्रशासन ताब्यात असल्यावर काय होऊ शकतं की माननीय धनंजय मुंडे यांनी संपूर्ण पोलीस प्रशासन ताब्यात घेऊ एस पी असते एस एसपी असतील अडिशनल एसपी असतील आय असतील सर्व पोलीस यंत्रणा असं ही सर्व ताब्यात घेऊन निवडणूक कशी लढली आणि कशी जिंकली ही त्यांनी संपूर्ण महाराष्ट्राला एक उदाहरण दाखवलं की संपूर्ण बोगस मतं कुठलंही प्रशासन तिथं त्यांना डिस्टर्ब नाही एकच माणूस बटन दाबतो कुठलाही पोलीसमध्ये सभा त्याच्यात बूथ केंद्रात जात नाही संपूर्ण मयत लोकांचे मतदान होतात कुठलंही पोलीस त्यांना त्रास देत नाही आणि हे सगळं करून सुद्धा पुन्हा ईएमला सुद्धा खोडकाट आणि छेडछाड करून ईव्हीएमला जर एक एक कासले रणजित कासलेने सांगितलं की ईव्हीएमच्या छेडछाडच्या मोबदल्यात मला दहा लाख रुपये दिले एक कासले दहा लाख रुपये दिले तर मग डीवायसी एसपीला किती दिले डीवायसपीला किती दिले पीआय ला किती दिले सर्व पोलीस प्रशासनाला किती दिले हे करोडो रुपयाचा एक फार मोठा घोटाळा या ठिकाणी एक निर्माण या ठिकाणी धनंजय मुंडेने दाखवून दिलेला आहे कुठल्याही लोकमताची गरज नाही लोकसोबत राहायची गरज नाही फक्त पोलीस प्रशासन यंत्रणा महसूल हे सर्व प्रशासन ताब्यात घेणे आणि निवडणूक जिंकणे ही एक जी धनंजय मुंडे यांनी संपूर्ण महाराष्ट्राला आणि देशाला एक नवं उदाहरण घालून दिलं की निस्ता आम्ही ईव्हीएमवर आणि सर्व या सर्व पोलीस प्रशासनावर निवडणूक जिंकू शकतो असं जर दाखवत असतील तर याला काय म्हणायचं आपण या महाराष्ट्रातल्या लोकांनी खरी या लोकशाही आहे का आणि मग खऱ्या लोकशाहीचा या ठिकाणी दाद दे म्हणण्यापेक्षा खरी लोक लोकशाही अस्तित्वात यावी म्हणून आता एक शेवटचा अंतिम पर्याय म्हणून आम्ही फक्त कोर्टाकडे पाहतो मी या सर्व बाबीच्या विरोधात किंवा हे सर्व धनंजय मुंडेचे जे घोटाळे आणि तुम्ही बघता महाराष्ट्रात पाहता तुम्ही आता दोन चार महिन्यात तेच पाहता की धनंजय मुंडे कोण आहेत आणि त्यांचं काय कार्य आहे आणि या सगळ्या कार्याला म्हणजे असं शोभिवंत किती काम करतात आणि किती लोकशाहीतले नेते सक्षम आहे ते तुम्ही सगळ्यांनी पाहिलेलं आहे म्हणून या विषयात मी आता दाद मागण्यासाठी मी आता हायकोर्टात जाणार आहे एवढंच यापासून बोलतो थांबतो जय हिंद जय